आज आपण धानोरे, तालुका माढा येथील एका द्राक्षेच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि या बागायतदाराने वापरा बायोऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी ह्या द्राक्ष पिकासाठी वापरलेली आहे. तर या पिकासाठी वापरत असताना त्यांना काय रिझल्ट आले, काय अनुभव आले, आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. हां दादा, नमस्ते.
राम राम.
तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव विष्णू महादेव मगर, राहणार धानोरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं, ही टेक्नॉलॉजी तुम्ही 2 वर्षापासून वापरताय.
हो.
पण यंदा तुम्ही एका ह्याच प्लॉटला एकाच वापरली आणि पलीकडल्या प्लॉटला आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक दिसला की जेणेकरून तुम्ही मला सारखं फोनवर आज आलंच पाहिजे, मटेरियल दिलंच पाहिजे असं तुम्ही सक्ती केली, कारण काय त्याचं?
कारण हा प्लॉट 27 ऑक्टोबरला मी छाटला.
बरं.
आणि मी 27 ऑक्टोबर छाटल्यानंतर या प्लॉटला रोवर 2.5 लिटर आणि रोवर 1 लिटर आणि ग्रोथर 2.5 लिटर एट अ टाइम एकदम सोडून दिलं, धाडसानं सोडून दिलं, काय होतंय बघूया.
हां, नाही नाही, हां, बर बर बर
आणि त्याच्यावरच मी थांबलो. आज तागायत याला कुठल्याही प्रकारचा डोस किंवा काय नाही, रेग्युलरप्रमाणे फक्त GAचे 3 हात झालेले आहेत.
बर बर.
ॲटोमॅटिक इतका घड लांबला की कल्पना सुद्धा येईना, इतक्या साईजनं हा घड लांबलेला आहे.
हां हां हां, बर बर बर
हा, त्याला कुठलंही टॉनिक वगैरे मारायची मला गरज पडली नाही. इतका सुंदर म्हणजे त्याची साईज आणि लांबी मिळालेली आहे. म्हणून आता परत त्याची फुगवण करायची आहे मला, म्हणून हे <clears throat> बारबोले सरांना मी विनंती केली की तुम्ही या आणि प्लॉटवर येऊन मला ते 2 प्लॉटसाठी खास देऊन जावा.
बर.
आणि ते आज आलेत आणि त्याप्रमाणे मी काय करणार आता ह्याला रोवर आणि ग्रोथर सोडणार आहे आणि स्प्रे पण करणार आहे.
हां हां हां,
त्यामुळे याची साईज वाढणं फार महत्त्वाचं आहे. घड लांबला पण साईज वाढणं हे तितकेच महत्त्वाचं आहे.
बर. आता तुम्ही जी काय आजपर्यंत म्हणजे पलीकडल्या प्लॉट आणि ह्या प्लॉटमध्ये फरक काय मला सांगा.
पलीकडल्या प्लॉटला वरच्या जे प्लॉट आहे त्याला सुद्धा भरपूर आबदलो, पण काय ना इतकी साईज मिळाली नाही.
हां हां, म्हणजे विनासायास नुसतं एक मटेरियल एकच जोडी सोडली तुम्ही, एक रोवरा 2-2.5 लिटर आणि 1 लिटर रोवर आणि 2.5 लिटर ग्रोथर एक.
एक हां ग्रोथर सोडलं, एवढ्यावरच याची लांबी वाढत गेली.
हां, म्हणजे तुमची कॅनोपी बी चांगली झाली, फ्रेशनेसपणा जबरदस्त आहे.
कॅनॉपी चांगले, पानाची साईज चांगली आहे, ग्रीनरी आहे.
हां, म्हणजे तुम्ही ही त्यामुळं आटास धरला की बाबा तुम्ही यावंच लागते आणि मला ती मटेरियल कुठनं बी उपलब्ध करून द्या.
हां आता
जरा शॉर्टेज आलं होतं तरीसुद्धा मी आज आलो आहे तुमच्याकडं. तर ही अजून आता इथून पुढं जी काय तुम्हाला वापर करायचा आहे त्याच्या फक्त नोंदी ठेवा आणि लोकांना सजेस्ट करा की शेजापाजाऱ्यांना बी सांगा की बाबा ही टेक्नॉलॉजी वापरल्यावर काय फायदे होतात.
हां हां हम्म. हम्म.
हां, तर शेतकरी मित्रांनो, या वापरा बायोऑर्गॅनिकच्या द्राक्ष पिकावरील रिझल्ट जर तुम्हाला आवडला असेल तर माझे शेतकरी मित्र शेती मित्र सुनील बारबोले या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.